दुसरा आणू, दुसरा, अरे दुसरा आणू, अरे अरे ऐक ऐक. काय यार, आता मला तर आहे ना, तुझं लग्न झालं पण ते पोरगीच आहे ना, काय करावं मला काही कळणार नाही सर.
हां.
हम्म पोरगी आपली असली बोळ सर.
आता कसं आहे अण्णा, आता ती आहे भोळसर, पण आता काय माहिती आहे का का तिचं पण जमावं लागणार आहे आता. पण अं, तिकडं तेलवाडीला ते माझे मित्र आहे बरं का, त्याचा भाऊ आहे.
बघू करू काहीतरी. ए पुरी, काय करते तू? पाणी आण चल.
तिला
हे घ्या बाबा पाणी.
बघ विचारून बघू का जरा मग.
ऐक ना,
हा.
खुशी काय करते
खुशी आतमध्ये.
इकडे? काय करू ते ना, तिला एखादं स्थळ पाहू, लग्न
काय
मी बी तुम्हाला हेच म्हणणार होते, वयात आली ना आता ती पण.
करून जाऊ. हा ना, काय होत, हम्म लग्न तर करावं लागणार आहे तिचं बरं का.
हा.
तर तिच्यासारखं स्थळ आपल्याला शोधावं लागेल. लय हाय फाय बघून
नाही चालणार, बरोबर.
नाही चालणार, म्हणजे ते भविष्यात एकमेकाला मॅच झाले पाहिजे ते.
मध्यम, हां मॅच झाला पाहिजे आणि मध्यम स्थळ पाहिजे नाही.
हो.
हा ना, आणि बरं काय होईल आता, तिचं लय वय वाढत वाढत गेले, अडचणी उभ्या राहतील ना.
हां.
हो बरोबर आहे बाबा, मी बी तुम्हाला तेच बोलणार होते, त्याच्या अगोदरच तुम्ही बोलला ते बरं झालं. मग अं, काही हा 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 हा
बघू, एक जोडीदार आहे, त्याला फोन लावतो मी.
हा बोलून बघा बरं त्यांच्याशी.
हम्म जर होत असेल तर आहे ना.
काय माहिती आहे का, एकदा ती घरातून निघून गेली ना तर आपल्याला डोक्याला टेन्शन राहणार नाही.
हा ना हा ना हा ना. हॅलो,
बाबा ते स्पीकरवर टाका.
नमस्ते. अरे ते भावाचं लग्न करायचं म्हणलं होतं ना,
हा राव, ते चाललंय बरं का, त्याला पाहत होता पोरगी, पण अजून काय जमून नाही राहत त्याचं.
मग आहे ना आपल्याकडे मुलगी आहे ना.
आहे का?
हो, माझीच मुलगी आहे ना एक.
कोणाची आहे? हा होय.
हो, नाही ना, अजून तिचं पण राहिलेलं लग्न.
अच्छा अच्छा अच्छा.
येत आहे का पाहायला?
चालतंय ना, चालतंय, येतो मग त्याला घेऊन मी.
चालतंय, या मुलाला घेऊन या, म्हणजे एकमेकाची पसंती झाल्या मग पाहू.
हा मग मला आजच वेळ आहे, मग वाटलं तर तासाभरात येऊन जातो लगेच.
चालतंय, आहेत आम्ही पण घरी आज, आम आमची कामं उरकली शेतातली.
हं, बरं बरं चालतंय, येतो मग.
हो हो हो, चालतंय, या.
हा, येतो त्याला घेऊन.
हो हो,
बरं.
चालतंय. पाहुणे येऊ राहिले,
हा.
हां.
थोडीशी काळजी घे. हम्म
हो.
आणि तिला चांगली साडी बिडी घाल जरा.
पाहुणे चांगली साडी पिढी घाल
हा, मी तिला तयार करते.
हां.
मस्त, व्यवस्थित समजून बी सांग जरा पाहुणे आल्यावर,
हम्म.
हं.
म्हणजे अडचण नको यायला.
हा हा, मी तिला समजून बी सांगते आणि चहा नाश्ता नाश्त्याचं पण बघते.
हम्म चालते चालते चालते.
चला भाभी.
हो हो,
बरं, जा लवकर.
हा.
चालते.
चांगलं मस्त चहा ठेव. हां.
पाहुणे येतील, त्यांना लागेल थोडासा वेळ, तोपर्यंत एक काम कर, जनावरांचं बघ, गुरा फेरायला टाक खायला जरा.
हां. हां. टाकू का?
हा,
बरं, येतो जाऊन.
मी पण आलो शेतात एवढा करून जरा.
बरं बरं.
हम्म.
एक, दोन, तीन, चार, पाच. ए पाच चालू आहे, थांब रे. सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा. ए चला रे, चला या इकडे बसा या. अरे असा गो असा इथं गोट्या मांडायच्यात ना. याला कोणी आणलं रे? एक, चार, एकच्या नंतर चार असते.
एक, दोन,
अठरा, एकशे वीस, त्रेचाळीस, सत्याहत्तर.
पंचेचाळीस.
ए चला रे, चला ए चला रे, आता मी गोट्या मांडू आपण. ए थांबा ना. अरे थांब, तू का रे, तू सरका बाजूला माझ्या गोट्यात.
आता मी मारतो.
ए तू मार रे, चल. हा थांब आता, थांब. ए अरे तू कशाला हलवलं? मारा रे याला, मारा याला. बस, जास्त नका मारू, रडल ती. तिची आई मला मारेल परत. ये मी जिंकलो, मी जिंकलो रे, मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो, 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 मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो, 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 जिंकलो. ए ए आता मी घरी चाललो. मला गोट्यात या माझ्या, मला घरी जायचंय. ए सोड रे माझ्या गोट्यात, मी घरी चाललोय. सोड ना. ए माझ्या गोट्यात वेडे, माझ्या गोट्या नेले. मोरा रे मोरा तुझा पिसारा, निळा रे निळा, हिरवा रे हिरवा तुझा पिसारा. माझा मोरी, माझा हत्ती कुठे आहे? माझा हत्ती कुठे आहे? माझा हत्ती, हत्ती, हत्ती सापडला. आता मी याच्या, ए माझा हत्ती, चल चल. मी या हत्तीवर बसून जाणार आहे. तबडक तबडक हत्ती बा, हत्तीवर बसले लाडो बा, हत्ती बाला आहे सोंडो बा.
लागलं एक कुठं हिंडतोय काय माहिती. ऐ ऐ ते ठेवून कुठं हिंडतोय?
माझ्या गोटे नेले पोरांनी.
अरे तू लहान नाही राहिला तू अजून, लहान नाही. काय घातलंय खिशात आणि मिशात?
माझं मोर लागल त्याला, पिसारा पडल.
मोरे इकडे लागन त्याला. अरे तुझं लग्न करायचंय, तुला बायको आणायची
मला बायको आणायची, माझं लग्न करणार.
मग. हा काढ ते सगळं बाहेर.
मग मी या हत्तीवर बसून जाणार.
इकडे आण हत्ती. तू जर असं करायला नाही, मी तुला बायको बघणार नाही बरं का.
नाही, मला लगीन करायचं.
करायचं ना, येड्यावून करायचं नाही मग. तू लहान नाही राहिला आता.
नाही.
काय आला, मोठा झालाय तू आता.
झालं.
हा, ही हत्ती बित्ती ना आवाज जरा लहान पोरांना काढू.
हम्म, हम्म.
हा, बायको करायचं ना तुला?
हा, मला सुंदर बायको करायची आहे.
अजून काय आहे का? हो इकडं ही काढ.
शर्ट आहे माझा, शर्ट नाही काढणार.
हा, हे काय हे त्याच्यात काय घातलंय
घोडा किंवा वाघ असेल.
ते? घरी गेल्यावर सगळं काढ आणि व्यवस्थित आपल्याला बायको बघायला जायचं तुला. येड्यावून करायचं नाही बरं का.
एक दोन.
अरे एक एकाचा कसं करू नको येड्यावानी. पोरं तुझ्या संग लहान पोरात खेळतोय बावटवानी.
काय आहे ना बरं हे माणसं. हा ना, लय उशीर झाला ना.
काही म्हणू नका, गपचूप बस. हां हां हो नमस्कार नमस्कार.
येतो म्हणले आता रानातले काम. अरे हो, नमस्ते नमस्ते, या या या, बसा.
बस इथं. हे भाऊ आहे माझा.
असं का?
हा बारका भाऊ.
हां, छान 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 छान.
शेवट नवरदेव आहे, याला मुलगी पाहिजे होती ना.
अरे वा वा वा, छान.
तेच तुम्हाला म्हणलं होतं, मध्ये विषय काढला होता ना.
हां हां, चांगलं आहे पोरगं, काय अडचण नाही.
हम्म करतो करतो काम काय बी सांगा त्याला करतो.
शेतात काम फेम करतो ना? असं ना?
हम्म
हां, बरं आहे बरं आहे. ए
अच्छा,
बाकी तुम
पाणी आणणार?
एवढा कोण असतो एवढा? हो,
ते आता मुलगी बघायला आले म्हणता.
पण काय करायचं मग आता? डायरेक्ट मुलीचा कार्यक्रम पाहायचा, उरकून घेऊ.
हा मग काय आता आव तुम्हाला आवडलं आम्हाला आवडलं विषय.
हा काय
येड
गप हे
काय म्हणताय पोरग ते?
नाही, आता ते भावा भावांचं चाललं असेल त्यांचं काहीतरी.
येड.
काही करू,
गप. चालतंय, तुम्ही घे घे बोलून मुलगी,
पुरीला बोलावतो. हा मस्त आपलं बोलून चालून घेऊन.
मानशी, पाणी घेऊन बोल.
आपण बघू काय ते.
हा, पाणी घेऊन बोल.
हा या दोघी पण या, पुरी पण घेऊन ये.
बोल घेऊन ये.
मुलगा छान आहे, आवडला आम्हाला.
हा ना,
हा काय नाही
भारी आहे.
नाही त्याची परवरिश चांगली केली मी.
असं ना.
हा त्याला लय जीव लावलेला आहे.
हो,
हम्म
हे आली मुलगी प्याली चहा पाणी.
अच्छा अच्छा,
अरे वा, नाही हुशार आहे बघा ना आता.
चहा
बस बस,
पा पाणी दे ना.
घे रे चहा घे.
चहा घ्या.
बायको छान आहे.
ए चहाच कप घेते नाही बायको,
ती ना इकडं मुलगी आहे.
इकडं मुलगी आहे.
तिकडं मुलगी आहे.
मुलीचं जाऊ दे, बायको छान आहे.
अहो ती त्याची बायको ही बावडे कर मग करतो रे.
येड्याची.
एवढं आहे का त्यो शांत बसतो तो जरा.
पोरग जरा हे दिसत हा.
आहे आत बोलसरच आहे असं. चला ध्यान ठेवा जरा.
खुशी ते नाही ते
नीट पिये ना, नीट पिये ना, नीट पिये ना. येड्या नकन कर.
चहा नको, मग नंतर घ्या, आपण नंतर घ्या.
अरे येड्या कर नको.
कसा झालाय चहा?
मस्त झाला चहा.
अं, खुशीने केला बर का.
हो खुशी नाव आहे तिचं?
हो.
अच्छा अच्छा,
हो खुश आहे.
खुशी नाही.
हम्म. तुमच्या घरात पण अशीच खुशी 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 करन ती आमची खुशी.
हा ना, याचं नाव आदित्य आहे.
आदित्य राजबिंड्यासारखं नाव आहे.
हो.
अ, खुशी, तुला चहा देते ना पहिले.
हा.
बघ ए, अरे
अगं
बाकी काय चाललं तुझं, बरं आहे ना?
पिऊ दे पिऊ
इतकं नका
बरं आहे बरं आहे.
दे चहा पिऊ दे.
अहो आनंद होतोय हो हिला.
तिला द्या ना, तिला द्या ना चहा.
हा
नाही नाही, तिला आनंद झाला.
पिन पिऊन घे
आनंद होतोय ना.
आनंद होतो ना.
हा
हा, याला
पिऊन घे पिऊन घे.
हा अ, एक का- हा
पण जरा आनंद होतोय.
चल चल
दुसरं आहे की मी तुला तिला तू देते. हा हा.
चल.
धर चहा घे गं बाय धर.
पाहुणे चहा पिऊन घ्या.
हा हा
हम्म.
बाकी आवडली ना मुलगी तुम्हाला?
मुलगी चांगली.
हे
हम्म.
हा
तुम्हाला तुम्हाला मुलगा आवडला का नाही?
हा, मुलगा चांगला आहे, मुलाचं काय
हो हो हो.
तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारा, आम्ही सांगतो.
टेन्शन नाही. विचार अण्णा, विचार.
हम्म. नाव काय बाळ तुझं?
प्रस्तुत
अरे वा, छान छान.
आदित्य नाव आहे, आदित्य. आदित्य नाव आहे तुझं.
आदित्य.
त्याला ते आनंद आला, आनंद आला ना ते चुक.
असो, हा डुप्लिकेट, हा डुप्लिकेट बी नाव असतं ना प्रस्तुत.
हा,
हो.
असा काही आवाज येतोय?
शाळा शिकला का भाऊ?
त्याचा आवाज जरा बारीक आहे.
हा का?
हा,
हा,
कितवीला आहे?
पहिलीला.
दा बारावी झाली त्याची, बारावी. ते त्याला चेष्टा करायची सवय.
चेष्टा करायचं नाही का?
हा,
हा,
चेष्टा करायची बर, हळू हळू दमून. आणि मग ते शाळा कुठे शिकला त्याचं?
आपलं गावातच
खोलीत शाळेच्या वर्ग क्रमांक पाच, पहिली.
असं का? हा,
बघा.
त्याला आहे ना, ते नाटक करतो ना आपलं. गप्प ना जरा, इथं नाटक चालू आहे का मजाक चालू आहे की इथं? येड्यावानी करू नको, येड्यावानी करू नको तू.
दादा तू काळा दिसतोय,
हा, मी काय आहे होते त्यांचे प्रश्न तिकडे बघ.
यो बी काळा दिसतोय.
अरे काय ब
तसं म्हणायचं नाही बावटानी. ते लय त्याला मजाकचा शौक आहे.
असं का, बर
मजा मजा सोड.
हा
चहा संपला.
बर बर बर, एवढं पाहुण्याकडे एवढंच मिनिट असतो बघू.
हा, तेवढाच असतो, तेवढाच असतो. हा, ते बघू ज्या वाजता.
बरं काय बोले चालायचं काय?
त्यांना त्यांना विचारायचं असलं तर काय विचारून घे. तू चहा नाही संपला का अजून?
काय विचारायचं काय मुलीचं काय नाव आहे?
माझा आहे.
अरे बा, पी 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 पिऊन घे.
काय नाव आहे म्हणले मुलीचं?
थांबा की जरा, चहा तर पिऊ द्या, मग
हा, पी
हा, चहा
सांगती ना.
पी चहा पी. हा, तसं करू नको ना
प्यायला चहा प्यायला.
हे खोडी काढतय माझी,
जाऊ दे. तुला नवरा करायचा ना?
तू, कसं कसं करतो तू? येड्याने करू नको ना.
तुला नवरा करायचा ना?
बावडन काय करतो तू?
ते
येड्यावानी करते.
लग्न करायला तुला,
जाऊ दे.
मानसी जरा बघ की तिच्याकडं.
लग्न करायला तुला बायको नाही यायची तुला घरी?
ते काय सांगू आता मी तरी
मग येड्या नको करू,
नवरा नवऱ्याला हाणायचं नसतं. हम्म चल चल.
हम्म.
बावडन करू नको. आपलं
हा
ते अं, काय झालं ते ठेवायला गेले ना असं
लग्न करायला तुझं. हा हा हा,
हा,
पडला.
नाही
हा.
अरे अरे ते
ठेव खाली. बावटवानीच कर तू, लग्न करणार नाही मग मी.
उठ, ठेव खाली तू.
हम्म.
त्यांना सांग तुझं शिक्षण
हा, मग येडं करू नको.
आता कप उचल.
सांग. शिक्षण सांग किती झालं?
किती शिकली? हा, खरं किती शिकली?
काय माहिती.
दहावी झाली तुझी.
दहावी झाली तिची.
हा, दहावी झाली,
हा, ती दहावी झाली माझी.
हो.
दहावी झाली ना? बरं बरं बरं.
अण्णा जरा नीट सांगा जरा.
तू एवढं
किती झाली?
एकाव तीन.
एक दोन
गप,
तीन.
अरे गप्प ना
त्यांना सांग मला भाकरी येतात, कालवण येतं,
मला भाकरी येत्या, मला कालवण येत, मला
अण्णा
अजून
मला खाता येत.
तू, गप्प न.
रानातलं बी काम येतं ना तुला?
त्याला
हा ते द्राक्षे आहेत ना द्राक्षे, ती आवडतात
हम्म हम्म.
हा
मला.
हो.
हा ना,
हिला ना उद्या तोडायला नाही, द्राक्ष तोडायला नाही उद्या.
हम्म.
बरं मी काय म्हणतोय, बोला चालीचं बघा काय जरा.
हम्म.
येड
बोला चालेल का तसं म्हणू नको बावटानी.
आबा पोरग येडं
ऐका ना बरं का,
हां हां बोला तुम्ही बोला.
दिसतंय माझ्याकडेच बघत आहे नुसतं.
हां तुम्ही बोला.
हम्म, हम्म.
आम्हाला आहे ना बियाणं घेण्याचं काय नको, आम्हाला फक्त मुलगीचं आपलं लग्न करायचं आहे,
हो.
आबा, ही पोरग येड आहे, ती
बाकी काय नाही.
आ
माझ्याकडेच बघते नुसतं.
अरे मग मग आता मुलगीला बघायला आलाय ना, तेव्हा मुलीला बघायला आलाय.
नाही जातो जातो ठीक चल. हो चल चल.
अण्णा तरी सांगा.
लग्न आहे ना मस्त करून देऊ आपण. हम्म?
हा लग्न करून दिलं तरी चालेल आम्हाला, बाकी काय नको.
हो हो.
ए आवड नको करू,
अरे अरे
शांत. तू लग्न करायचं
नको तसं करू.
त्याला शांत बसा लावा जरा.
हा ना काय
काय हो, काहीच नाही हो
चल. हां
बरं
हा हा
ते.
नाही ते
हा
हा काय नाही काय नाही, ते चालू आहे आपलं,
हां
काही नाही
ते
चल चल.
असंच.
सांगतो जरा.
बरं, तुम्हाला मुलगा आवडला ना?
हा आमचं
हो हो
आबा, माझ्या
काय नाही पसंत आहे.
आम्हाला पण मुलगा आवड.
लग्नात डीजे लावायचा ना, मग मी नाचणार.
हो हो लावायचं ना बाबा. हा
अरे अरे काय
अरे नाच नाच त्याला एक आपलं त्याला हे झालं ना डीजे लग्नात नाचायचं आनंद आला, आनंद आला, आनंद
काय काय आनंद झालाय का? आनंद झालाय पोराला, आनंद झालाय.
हा मग तर लग्नात राहते ना.
आनंद
डोक्यावर पदर घे,
हो
तिला तिला बी आनंद आला वाटतंय,
पदर घे तिच्या डोक्यावर पदर घ्या, पदर.
दिला की आता कवर.
हा हा पदर घ्या, पदर.
तिला बी आनंद आला वाटतंय ना.
चल तुम्हाला आहे ना एकमेकाला पसंत आहे तुम्ही आता पोरगी आहे पसंत?
पसंत एक पोरगी
तुला पण आहे ना मुलगा पसंत?
हा, पण लय मोठं आहे.
मोठे
मोठे नाही ती म्हणजे खाता पिता.
असू दे असू दे असू दे, काय नाही लग्न झालं होईन कमी ते. हम्म?
बर.
आपण त्याला जिमला लावू. हा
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 हा?
ही कोण आहे?
हा हा जमन जमन.
हे कोण आहे?
आता मेवणच म्हणायचं, बहीण आहे आमची ती.
भाऊ भाऊ बायकोचा भाऊ,
माझा नवरा आहे.
हा
तुझ्या बायकोचा भाऊ.
म्हणजे आमच्या लग्नात बुंदी वाटणार हे येड येड
हा हेच आम्हीच
ये येड म्हण
हा
काय म्हणा आता काय.
नको,
हे बुंदी वाटणार आणि मी पुऱ्या वाटण.
हा
हो.
येडी येडी.
बरं काय करायचं ते ठरा घ्या.
तसं म्हण नको.
नाही काय नाही आता एखादं चांगलंच हे करू, तारीख पाहू जमून टाकू.
बरं तारखेचं कधी? बरं तारीख कधी काढायची?
हम्म.
काय तुम्ही ह्या मायात काढली तरी जमन.
या महिन्यात काढायची. आता बाबा तू शांत बस जरा, थांब जरा आदर्श, शांत बसा
हा चालेल. हे यार गप ना, गप ना,
चांगलं येडा छान आहे.
ना हो तुम्ही. हा
हे
शहाणं लेकरू आहे ना तू?
हा
गप्प ना जरा, गप्प ना, गप नको, गप ना.
गब गब जरा, तिला माणशी आवड जरा.
तो काय कळत का? हा मुलगी आवडली का?
हा
बायको आवडली का?
हम्म?
बायको आवडली का?
शहाणं लेकरू आहे ना मस्त. तू लग्न करायचं ना बा?
इकडे काय करतं?
हम्म.
बायको आवडली. हा न्यायची ना, न्यायची ना बायको घरी.
आम्ही बोलतो ना. हम्म?
तसं करू नको.
काय चाललंय हो तुमचं ढिंचाक ढिचाक?
नाही ते मला का ना सांगत होता मला बायको आवडली म्हणून.
हा हा
बर.
हवय तुला आवडलं का ग?
काय करा
तुला आवडलं का मी? हा,
अरे अरे तू बस बाबा इथं, बस बस बस.
ते सांग मुलगी सांगेन ना ते
हो
हा
पप्पाला, मग ते आपल्याला सांगते. थांब ना जरा.
तो तुम्हाला चांगले भारीतले कपडे घेऊ. हम्म? मस्त.
हम्म कपडे
हा
मला शेरवानी घ्यायचं लग्नात.
बिपडे घेऊ मस्त.
हो
हा घेऊ घेऊ सगळं
घ्यायची घ्यायची.
कपडे घेऊ मस्त.
घेऊ सगळं. हा
आणि हा टी शर्ट आहे ना,
तुला काय घ्यायचं?
मला मला ती तसली चमचमची साडी.
हम्म अरे वा वा मस्त मस्त, ते घेऊ आपण.
बर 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 चल चल चमचमची साडी घेऊ.
आपले नाही आपण त्या दिवशी दुकान पाहिलेलं
हम्म? हम्म.
हा हा ती पाहिली चंद्र.
ते. हा ते सौरभ इथं दुकान नाही का त्यांचं, त्या
चल बाकीचं मानापानाचं आहे ना आता काय करू? हम्म.
हा हा
दुकानामध्ये. हा
तुमचा मानपान तुम्ही पहा, आमचा मान मानपान आम्ही पाहू.
हा
हम्म?
आम्ही लग्नानंतर फिरायला चंद्रावर जाणार.
चंद्र.
चंद्रावर जाणार. अरे अरे काय आहे? अरे
अरे
अरे इथं बस खाली.
अरे काय तुला तुला काय होतंय अचानक मला उठलं
येड्या काय चाललंय?
हा
रे?
लयच आनंद झाला काय नवरा नवरीला?
हा ना,
हा
हा
शांत बसा.
येड्या न करून भाऊ न करून करू.
अण्णा काय, अहो अण्णा तुम्ही लक्ष तर द्या तिच्याकडे, काय म्हणा काय करावं आता यांचं.
नाही आता ते तू तू ध्यान ठेवणार त्याच्यावर.
जाऊन द्या, सगळं जुळतंय आता.
हा सगळं जुळतंय मला असं वाटतंय आता, आहे का नाही?
हो, जुळते जुळते जुळते.
थोडं आमची बी अडचण आहे, तो तुमची बी अडचण दिसती.
बरं
आता आहे आता.
आबा आजच
हम्म.
आता अडचणी दोघांच्या पण आहेत,
आजच
हा
आजच करायचं.
समजून घ्या.
आज नको ना, नंतर करू ना, उद्या परवा.
नाही मला आज करायचं.
अरे तारीख काढावं लागती खुशी,
हा देवा ब्राह्मणाच्या साक्षीने करावं लागतं लग्न.
मला नाही माहिती ती
मग
कोण देव.
हा आता बाई अवघड झालं.
देवबाप्पा असतो, तारीख काढतो, सगळ्या गोष्टी करावं लागत्यात.
हा ती मंदिरात ना
मग
हा
हम्म. मग तुम्हाला बाशिंग आणावं लागते, कपडे आणायचे ना तुम्हाला नवीन नवीन.
कपडे नवीन आणायचे, तुला साडी घ्यायची.
मग तुला चमचम करणारी साडी घ्यायची ना?
माझी बांगडी बोलली.
हं?
उडली वय.
कुठे बांगडी मोडली?
अरे हो,
हे
अरे अरे
आणू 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 नवीन आणू आपण, नवीन आणू नवीन आणू.
बांगडी मोडली काय?
तिलाही कर, तिलाही कर,
हम्म?
पदर घे जरा.
येड्यावानी नाही करायचं ना, तू शहाणं लेकरू आहे ना.
बरं मला सांगा तारीख कधीची काढायची?
कुठली बांगडी खरंच.
तुम्ही कधी तारीख काढा, आमची कधी तयारी आहे तुमची सांगा.
अण्णा अण्णा तुमच्या लेखी नंतर बघा, हिच्याकडे तारीखेचं बघा पहिलं.
हम्म, हम्म.
तारीख मला असं वाटतं एक आठ सात आठ दहा दिवसात काढू आपण.
हो, तारीख ठरवू आपण. हो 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 हो.
हा
अरे
अरे अरे आणू ना बांगडे, आणू ना बांगडे, आणू ना
अरे आताच नवऱ्याला हानते,
नाही हो, असंच.
बांगडे आणू तुला.
कशाला तिची बांगडी मोडली?
हं?
तुला बांगड्या आणू, लिपस्टिक आणू, तुला गजरा आणू, साडी आणू, तुला सगळं
हा तुला सगळं आणू. हा
हा मग मस्त
आणू, लोड घेऊ नको.
आता शांत बसा बाळा.
दादा मला भूक लागली.
खाऊ ना आपण, थांब ना मग बस तिथं खाली.
काही जेवायला बनले नाही का? पोया पोयाचं झालं तर बरं बरं,
बनवले बनवले बनवले. हो
ते पोहे जळले,
होय ते
पोहे झाले.
पोहे जळले,
मी तर गॅस कमीच केलता.
अरे हळू हळू म्हण, पाहुणे ऐकतील जरा.
जाऊ द्या, आम्ही खातो बाहेर त्याला.
पोहे जळले.
हा हा बर बर, अ, काय मग कसं करायचं?
काय आम्ही खातो बाहेर.
बरं चला, झालं ना आता
हो हो
चल हा हा
मनपसंत वाटतं तुमच्या मनापासून?
हो.
बरोबर आहे,
बरं काय करायचं मला सांगा आता.
करू तारीख काढा
तर याला
काय हुंडा पाण्याचं काय यांचं, काय हुंडा पाण्याचं?
तुम्ही ब्राह्मणाकडे बघून.
हुंडा काय आता करून देऊ मस्त. याला त्याला भूक लागली असली तर चल आता काय कर,
नाही लग्न करून द्या, काय अडचण नाही, हुंडा नको.
तू याडा
याला जेवाय घाल, आम्ही तोपर्यंत बाकीचं नियोजन करतो.
अरे
याला घेऊन जा. हं?
हा
ही बायको पोहे जळाली या दोघांच्या चेहऱ्यासारखी.
आता बघा अण्णा काय पाहुणं हे असं असतं बाई, चार चौघात तुम्ही.
येड्या नको करू. अहो त्याला गंमत करायची सवय आहे.
काय गंमत करायचं.
ती अशी एवढी नको
चल
मी पण कधी
गंमत करू, मी नाही
यांना घेऊन जा.
बोलले नव्हते
बरं
तो
आमच्या यांना.
यांना ना पोहे झाले असले तर खायला घाल, त्याला भूक लागली असेल तोपर्यंत
सासरे आहे ती.
घेऊन जा, जाऊ जाऊ जाऊ.
आम्ही बाकीचं नियोजन करतो. हं?
तुझा भाऊ तव्यासारखा काला, तुझा लय कोण
हा चहाच घेऊन जा चहा.
येडी का?
माझा बी भाऊ तव्यासारखा काला. इकडे बघ रे.
अरे
चल ए भूक लागली ना तुला? भूक
येड्या कर नका ना,
भूक भूक लागली ना तुला? तुला भूक लागली ना?
प्रस्तुत ते हा
प्रस्तुत
आईला दोघाला सांभाळायची वेळ
काय
काय ना तुझं? आदित्य.
येते का ना वा.
आदित्य,
काय ना तुझं?
आदित्य नाही त्याचं,
चला तुम्हाला भूक लागली?
प्रस्तुत काय नाव याचं?
हा चल
आदित्य आदित्य
आदित्य. बर
तुम्ही म्हणजे यांना जेवाय घाला, जा जा जेवून घ्या तुम्ही.
हा मी जाता का जेवायला?
हं?
जा.
आपण जाऊ.
अरे
ए
मी आलेच त्यांना खाऊ घालू ना.
आईला ते बघा बरं.
नाही नाही जाऊ दे, काय अडचण नाही, तुम्ही जा. बरं तुम्ही बोला.
हा चालतंय
हं.
बरं काय म्हण, या इथे, या जवळ
आपलं. मला काय म्हणायचं,
हे बा आता तर जे काय आहे ना, तुमची परिस्थिती आमच्या लक्षात आली, आमची तुमची आली, पण आता यांना चला थोडंसं पण लक्ष ठेवावं लागेल, आहे
ते आता तुमच्या समोर आहे. हा माझ्या चालतंय चालतंय
आता दुस काय माहिती आहे का, बघा तुमचं अर्ध आणि आमचं अर्ध हे सारखे झालेत.
की नाही?
आता एकामेकाला समजून घ्यायचं, तारीख काढायची, लवकर वाजवून टाकायचं
मग काही अडी अडचण आल्यावर आम्ही बी लक्ष ठेवत जाऊ.
चालतंय. फक्त तुम्ही थोडं मला सपोर्ट, कारण दोघांना मला सांभाळावं लागेल.
हो हो
मग जर वेळ आली तर तुम्ही स सपोर्ट
नाही तुम
आणि तुम्हाला सहकार्य करू.
करीत जा.
अडचण आल्यावर आता शेवटी आता आमचं बी लेकरू आम्हाला बी माहिती आहे ना, अरे सर आता ते काही
हां
चाल काढा तारीख काढा.
होणार लहान लेकरांसारखं
मला बी असं वाटतं लग्न झाल्यावर थोडंफार सुधरण बिधरण, त्या कारणामुळे तर.
झालं तर हा बदल झाला, चांगलीच गोष्ट आहे.
नाही पण अण्णा आपण यांना सहकार्य करणारच आहे ना, तुम्हाला आम्ही शंभर टक्के सहकार्य आहे आमच्याकडून तुम्हाला.
हो
तुम्ही लय लोड घेऊ नका.
चालतंय चालतंय.
आता कसं आहे फक्त एवढं लवकर लवकर वर करण्याचा प्रयत्न करा. आणि लय मोठा नको म्हणजे चार दोन तुमचे दोन
काय नाही
हा तुमचे मा
तीन जण आमचे दोन तीन जण.
मग काय झालं बाळा तुला?
अरे ही परत आली, काय झालं?
घेतलं आपण दुसरा दुसरा आणू, दुसरा अरे दुसरा आणू, दुसरा अरे ऐक ऐक दुसरा आणू, दुसरा आणू, दुसरा आणू, दुसरा आणू ना, दुसरा आणू, दुसरा आणू, दुसरा आणू, दुसरा आणू.
बिस्किट कुठे घेतला? अरे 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 दुसरा आणू, दुसरा आणू.
चल.
काय झालं? अरे अरे काय आहे?
त्याला भूक लागली ना.
मग तिकडे जाऊन खा ना.
यार इथं बस वरती.
अरे
अरे तुला नवरा करायचं ना, मग खाऊ दे ना त्याला पण थोडीशी भाकरी.
तुझाच नवरा आहे त्यो, तुझाच नवरा आहे त्यो.
काकी
आयला अवघड दिसते वातावरण.
बाई
काय करायचं आता?
मी चाललो घरी माझ्या. ए येड्या, येऊ का?
यायचं नाही परत घरी आमच्या.
माझ्या काळा दादा कुठे? दादा.
ए
इकडं इकडं
चला आपला जायचे. हो बरं काढा तारीख.
बर चला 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 चला
हा बघू जमून टाकू
चल
चला.
त्यांना. टाटा कर, टाटा कर त्यांना, पाहुणे चालले ना.
टाटा
ऐ
उठ येडा, ताटा कर त्यांना, ताटा कर,
उठ ना ढोट्या,
चला चला
बाय बाय
मला उठ चला ना बी तू
चला
म्हणायचं, बाय बाय म्हणायचं,
आणि लग्न.
येडे बाय.
चला, उभी राहा मस्त, उभं राहून टाटा करा.
चल हा चल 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 ना बाबा. हो येऊ का?
हो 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 या या.
बाय.
मला
तू इकडे इकडे का, इला का, बस इथं बस, इला इकडं इकडं बस इथं.
अगं बस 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 इथं बस बस.
अरे तुला लग्न करायचं ना, जरा शांत बस ना.
माझ्या लग्नाला तुम्ही सगळे या. तू ये, तू ये, तू ये येड्या.
अरे अरे
आम्ही तुला नेणार नाही.
तू तू जाय, तू तू जाय, काय लावलं, जा. अ याला घेऊन जा. अ सोयरे तुमच्या भावाला घेऊन जा.
आयला गाडीवर परत आला काय तुम उतरून.
आईला नवरदेव चांगला आहे ना
नवर आवडलं ना तुला? हम्म
म्हणलंय भांडणं करतो की माझ.
अण्णा?
जाऊ दे, लग्न झाल्यावर ना तू बी हाणायचं त्याला, लय भांडणं करतो तू.
ऐका अण्णा, मी काय म्हणतोय, हे दोघं सारखे झालेत, यांचं लवकर वाजून टाका लागेल.
हा
बरं झालं आपल्यासारखे भेटलं.
हो हम्म
मित्रच आहे.
बरं तुला कसं वाटतं, बरं आहे का आता? हे चांगलं पोरं दिसतंय ना?
हा मॅच येत एकदम परफेक्ट.
मला
हम्म, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
आता काय करावं काही
लागलो.
हा, त्याला औषध लावू आपण. हा, चला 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 चल.
बरं बरं, आपण तुला औषध लावू.
तू जेवली का?
हा.
खाल्लं का काय तू?
नाही, बिस्किट घालू त्याने माझं.
खाल्लं होय. मग ते त्याला त्याला परत खायला दे.
बिस्किट खायला दुसरं बिस्किट आणू आपण. हा आपण दुसरं बिस्किट आणू.
चल हं? चल. माझं लेकरू गु- गुणाचं ना मस्त.
मग
परत खा बिस्किट हा, आणि त्या नाही करायचं. लग्न होस तर शांत बसायचं. हं?
हा, चल मी तुला क्रीमचं बिस्किट देते आता.
चला. हो
ती मंडावळ्या आणायच्या ना?
हो, आणायचं ना.
मग
आजच आण, आजच आज.
हा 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 मंडवळ्या आणू,
गजरा आणू, सगळं आणू, जोडवे आणू,
हा
डीजे पण लावायचा म्हणली ना तू, डीजे लावायचा.
मग डीजे पण लावू.
हं?
बरं
हा, आणि तुला
चला.
चला ऐका,
हं.
चमचम करणारी साडी पण आणायची ना?
चला अण्णा घरात घेऊन
हा,
हो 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 हो.
चला.
चल मी तुला क्रीमचं बिस्किट
अहो तिला अण्णा जा घेऊन.
हं.
देते. हा.
चल हा.
अण्णा जा. बरं झालं एकदाच आहे बाबा डोक्याला. बरं मला सांगा आता.
लग्न झालं ना निवांत, काय करणार मग आता?
हां बरं मी काय म्हणतोय, बरं तयारीच काय कर त्यांचे त्यांना फोन करून सांगा तुमचे तीन चार लोक आणा, आमचे तीन चार जात आहे ना.
काय नाही काय नाही, ते होऊन जातात ते. दादा ते माणसं शहाणे आहेत.
बरं कुठल्या मंदिर, बरं मंदिर मंदिरात कुठल्या करायचे
कुठल्या काय मस्त एखाद्या मंदिरात जाऊन उरकून टाकू.
चालायचं ना?
हा चला, ओके, बरं झालं एकदा.
बरं चल.